आज बनवूया प्रोटीन रिच, हाय फायबर व अनेक हेल्थ बेनिफिट्स असलेली लंच डिनरसाठी उपयोगी अशी छान चविष्ट सोपी राजमा भाजीची रेसिपी बघूया. लागणारे सर्व साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. राजमा स्वच्छ पाण्याने दोन तीनदा धुवून आदल्या रात्री जास्त पाण्यात भिजत घालायचा. सकाळी आदल्या रात्रीचे पाणी काढून टाकायचे आणि प्रेशर कुकरमध्ये राजमा टाकून त्यात दीड ग्लास पाणी, एक मोठी इलायची, कुकरमध्येच तेजपान व मीठ टाकून व कुकरचे झाकण लावून कुकरच्या आठ नऊ शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे राजमा छान मऊ शिजतो. मसाल्यासाठी कांदे, टोमॅटो बाकी सर्व कापून घ्यायचे व मिक्सरमध्ये वेलदोडे, दालचिनी, लस लसूण, टोमॅटो, कांदे, कोथिंबीरची बारीक पेस्ट करायची व अगदी थोडेसे पाणी टाकून कांदा, टोमॅटो, लसूणची पेस्ट करून घ्यायची. कुकर थंड झाल्यानंतरच उघडायचा, म्हणजे परत शिट्टी करायची गरज पडत नाही. आता फोडणीसाठी गॅसवर कढईत तेल तापल्यानंतर मोहरी, जिरे, लवंगा टाकून लो फ्लेमवर परतायचे व आता मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला मसाला टाकून तीन चार मिनिट खमंग परतायचा. आता कुकरमध्ये शिजवलेला राजमा मसाल्यामध्ये टाकून चांगला तीन चार मिनिट एकजीव शिजू द्यायचा. भाजीची ग्रेव्ही रस्सा आपल्या आवडीनुसार हवी तर जास्त वाढवता येते. छान टेस्टी हेल्दी राजमा सब्जी रेडी. भातासाठी एक वाटी तांदळामध्ये दोन वाटी कुकरची एक सिटी करायची.
पाणी टाकून
राजमाची भाजी भात, चपाती, पुरी बरोबर खूप छान लागते.
ते.
तुम्ही पण बनवा, हेल्दी खा, आनंदी राहा. रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.